मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मिरचीनं चांगलाच हात दिला. आठ रुपये किलोचा दर मिळाल्याला. कधी नव्ह भाव आल्याला. सुदाम पाटलानं दोन पोरं दोन गडी निव्वळ मिरचीवरतीच ठेवलं होतं. कोरेगाव कराडपासनं इट्याच्या बाजार पावतर मिरची जात होती. डायरेक्ट एसटीवरती पोती चढवायची, थेट बाजार गाठायचा. दोघाची जोडी रोज दोन जोड्या दोन गावं करायची. पाटील खुर्दा मोजायचा, तिजोरीत ठेवायचा. मेथीनं पण चांगला हात दिला. गुरुवार सोमवारचं दोन बाजार घावलं की आठवड्यात दोन दिसाला रुपये पाचशे सुटत होतं. ही कणक्या पेंडी झटक्यात रुपाया बैलगाडी झोपून न्यायची. दुनिया बोंबालतिया दुष्काळ पडला म्हणून इकडं सुदाम पाटील पिकवतुया सोनं. समद सोळा एकर रान त्यानं बागायती खाली आणलं. दोन एकर उन्हाळी भुईमुग ठोकला होता. पाच एकर ऊस, वांगी एकर भर, चार एकर रान आलं. हळदीनं गुतिवल्यालं. बाकीच्या रानात तंबाटी, भेंडी, पावटा, गवार टोकल्याली. पण समद ध्यान मिरचीवर. एक दिवसाआड तोडा हुयाचा. मिरची बी देखणी, इतभर लांब, बारीक शेलाट्या पोरीवाणी, गिऱ्हाईक पालतच पडायचं. रोज गावातली दहा माणसं यायची. ना ना काहीतरी काम द्या. आता काय करतोस आणखी? काही बी सांगा, पोटाला काहीतरी द्या. तेवढं जळान तोड बाबा. पोरी काटक्या जाळून वैतागल्या त्या. चांगल्या चुलफोड फाळी करायच्या. करतो की करांच कांडलो का कांडल. एखादं पोरग यायचं, जवळ बसायचं. कुणी सांगू न सांगू पाटलाचं पाणी धरायचं. मामा तुम्ही एवढा चमत्कार कसाव केलासा? कसला रे चमत्कार? एकाच्या हिरीला पाणी न्हाय, पाप नडत्या ती बाळा. दुसरं र काय? लेका शाळेत जातोस का नाही तू? तर दहावीला हाय, आता सेंटरला जायचं. बाचा धंदा काय म्हणतोया? काय मिळतं या म्हशी भादरून? आता म्हणतो म्हशी कापायला मक्कोच जाणार हाय. जा म्हणावं. घरात दमडी देत नाही. सातू आणलं रेशनिंग वरनं तर कालवणाला काय न्हाय. लेका ने जा की मेथीची भाजी, कांद वांगी हाय ती बघ, टावेल हाय का, ने जा. एवढं दहा वाफ पाचतो मग नेतो. अशी माणसं यायची तर पोटासाठी पडल ती कामं करायची. तर भर उन्हाचा दादा पाटील आला आणि धूर काढत हिरीजवळ गेला. खवाळला सुदाम पाटील. हे चिनपाटा, कुणाला विचारून माझ्या माळ्यात शिरलायस र? मी गावचा पाटील हाय, कुठं बी जाऊ शकतो. लय मिजाज पाजळू नगस, चालायला लागायचं. तुझी पाटील की कवाच गेल्या भातदरा.
त्या हिरीवली मोटार ह्या हिरीवरती कशी आली? सरकारला फसवतोयस का काय र? मी आणि सरकार बघून घेईन. तुला कोणी सांगितले न्हाव्यागत चपाटनं फिरवायला? सुदाम पाटलाची पोरं आली तसा पाटील वड्यात उतारला. खालनं वाळू तुडवीत वर गेला. माळवाला दगडू अण्णा बसला होताच तिथं. काय करतोयस बुवा? चितार धरतोय. हा, पारधी चितार धरत्या ती बघतोया. पाटलानं झाडीत डोळं खुपासलं. धुडवून आणलेलं दोन चितार काळ्या तंगुसात अडकलं. पारध्यांनी झटक्यावरती सोडवली जोडी. हे भडव्यांनो, हिकडं या. काय पाटील, ह्या हलग्यात किस्त चितार हाय ती? बारा, दोन दे, पंधरा रुपये जोड. जोडा हाणीन टाळक्यात, काढ बाहेर. पोरं बावारली. पारध्याचीच पोरं ती. तिथलीच वंजळभर माती पाटलाच्या डोळ्यात टाकून डालगा आणि फास घेऊन पळून गेली. तर बारबुंडी पळाली वाटता. दगडू जरा डोळ्यात फुकर माझ्या. माझ्या बी डोळ्यात गेल्या माती. गावली तर फासूनच हाणतो. काय काम काढलं होतं पाटील म्हणायचं. चल खाली, वड्यामध्ये सांगतो तुला. दोघं खाली गेली. वाळक्या झाडकांडातनं वाट काढत पुढं निघाली. सुदाम पाटलाच्या हिरीपासनं शंभर फुटावर पाटील उभा राहिला. हित पावतर तुझं शिवार हाय नव? हा, पलीकडं दोन हात. हित खळभर रानात हिर पाडायची. काय म्हणतासा? गोष्ट सांगतोय व्हय. हिर पाडायची, पैसा मी घालतो. त्या आंब्याजवळच्या हिरीला ठिपूस नाही पाण्याचा, वड्याकडलाच हाय की. कशाहून? सुदाम पाटलाच्या हिरीला हिकडनं जिव्हाळा गेलाय. नाळच तोडायची. बघ नाड्या आकडत्या त्या का नाही साल्याच्या. पाणी नाही लागलं तर तुला पुरतो त्यात. वर पाटलाला सभा घ्यायला सांगतो. काय बोलतोयास बोंबील खाऊन बोलल्यागत? शी, ती माळ काढ आता. जरा आमच्या वाणी खाराट खायला शिक. खाऊ की. तुम्हाला काय वाटलं आम्हाला जमत नाही? समद करून बसलूया. मग उद्या गडी सांगतो, पहिला पाणक्या हवा. लेका मी बी पायाळूच हाय की, कळतंय मला बी पाणी. पर पाणी नाही लागलं तर डबरा मुजवून द्यायला पाहिजे. वय वय. आणि लागलं तर निम्म निम्म वापरू. शाणा हायस लेका, पाण्याना तुझं बागायत वाळलं. घालू पाच पाच हजार दोघं. संध्याकाळी पीठ नाही भाकरीला. पाच हजाराच्या गप्पा मारतायसा व्हय. असं करा, मला रुपये हजार द्या. पाणी लागलं तुमचं तुम्ही वापरा. मातूर पाऊस पडला की हिर माझ्या ताब्यात हवी. नुसता बिंडोक बुवा तो. बडव्या तुझ्या भल्यासाठी मी करायला बघतोय तर मलाच अडचणीत गाठ. तुला पाच हजार रुपये मी उसनं देतो, तू काढ हिर. वय वय, मातूर रान गाणवा ठेवावं लागल पाणी लागस्तवर. पाणी लागल्यावर कागद फाडून टाकू.
दगडू अण्णानं हिर खांदायला झुपी केल्याची बातमी पाटलाला कळायला टाइम लागला न्हाय. मुरल्या म्हणला, ना ना ह्यो बिबा सारखा उतत राहणार. काय करावं म्हणतोस? हातपाय मोडल्याशिवाय सुदीवर यायचा नाही त्यो. आपली हिर आटावी म्हणून उद्योग चालवलाय त्यानं. त्या दगड्याला कळत नाही ना र. बुवा पचकलमी हाय, लाता खाऊन पुन्हा तिथंच जातय माथा टेकायला. ह्या बुवाची लेक नवरा सोडून राहिली या पाटलाजवळ. लय घाणेरड्या गुताडा हाय ह्यो. आडवं पडायला पाहिजे नाना, नाहीतर सोळा एकर बागायतीची वाट लागल आपल्या. पोरा शांत राहा, तेवढं केदाऱ्याच्या मेहुण्याला बोलवून आण. दुसऱ्याच दिवशी केदाऱ्याचा मेहुणा आला. हातावरती टाळी देऊन एक बिडी वडून गेला. सांचा आल्यावरती पोरांनी विचारलं, ना ना काय बंदोबस्त करतायसा त्या दगड्याचा का आम्ही हातपाय हलवू? गप राहा बाबांनो, मरणारे आपल्या मरणानं मरत्याती. का रे तुम्ही रगात आठवतायसा? तिकडच्या हिरीला जिव्हाळा लागला तर आपली हिर आटल. पटतय नव? जवा आटल तवा पटल. जावा पाण्याचं बघा, काय बोलायचं न्हाय. दहा फुटावर खडक लागला तसा दगडू अण्णा दादा पाटलावरती खवाळला. आता टकुर फोडून घेऊ का? का काय झालं? सुरुंगाशिवाय फुटल का ह्यो खडक? मग फोडायचा. पैसे व कुठला आणू? रोज दहा गडी दात पाडून देऊ होय त्यासने माझं. पैशाची का म्हणून तू काळजी करतोय असले का? घाणवाटात आणखी दोन देतो की. सुरुंग लावून बी काही उपयोग झाला नाही आणि नुसताच दगडांचा ढीग निघायचा. येणारी जाणारी माणसं त्याला खुळ्यात काढायची. दगडू अण्णाच्या बायकून हिरीवरती दहा माणसात हाणून घेतलं. का त्या पाटलाच्या नादाला लागलाय? घर बशिवलं आपलं, गॉड बोलून जमीन लाटल. बास करा, जे दुनियेचं होईल ते आपलं बी होईल. पडलच की पाऊस, एवढं काय देवानं डोळं मिटल्यालं नाही ती. हे जा घरी, बापय गळ्यात काय ग काम बायकांचं, जा. डोसका आपटून पराण सोडीन. पहिलं घरी चला. धाकट्याच्या गळ्याजवळ कसल्या गाठी आल्या त्या, त्याला दवाखान्यात न्या जावा. पाणी लागत नाही तवर मी हितनं हलणार नाही. तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल, पण ह्या हिरीला पाणी लागायचं नाही. शाप हाय माझा. त्या दादा पाटलाचं वंश खंडान होईल. इंद्रभग पडतील त्याला, हातपाय झडून मरल. मैंदाया शिव्या दिल्या बाईनं. पारा अन्नाचा खिमात झाला. कांदा टाकून तळायचं बाकीच राहिलं होतं. अठरा वर्षाची पदी वासरागत धावत आली. मामा टपाल आले दादाचं. काय म्हणतो या परसू? नमस्कार कळवलाय त्यानं. वा, छान छान, चांगला संसाराला लागला. तू कितवीत हायस पुरी? बारावीला. झॅक, गावात नंबर मारलाच म्हणायचा. केळ फुलाची भाजी आवडती केल्या मी. कुठं गावला केळीचा कोका? तुमच्याच घरामागनं नेलता. अरे त्याच्या मारी, आणा आणा. पोरगी पळाली. म्हातारी जवळच पापड लाटत म्हातारी जवळच पापड लाटत बसल्याली. मधीच म्हणली, किवढीव झाल्या पधी, आता लगीन करायला हवं तिचं. जागा बक्की एकुंदी. मरू द्या तिकडं, बाप दारुडा, सोयरा जाईल पळून. आपला नारायण कसा वाटतो? गजीचा लोक वय मास्तर त्यो मागल लाखभर हुंडा कशाहून? आता बघा, एकटा लोक तीस एकर बागायत. दुष्काळात कसलं बागायत घेऊन बसल्यास तरी बी हायच की. इचरू का? काय नक, ह्यो दरिद्री काय देणार हाय? परशा तो तसा दारुडा. तू गावात राहत्यास का कुठं ग राहतीयास? गोसाव्यावाणी पाल ठोकून राहत्या माळावर. काय म्हणणं हाय? तपकीर संपली वाटतं. ते मालू एवढी डबे आण भरून. डोळ्यानं दिसतोय का पापड? एवढी नाही म्हातारी झालेली म्या. असं का? जावा रानात. पुरुषानं घरात राहिलं की बोंबलली तर बायकांची कामं. सकाळ जाऊन येतो गजीकडं. का एवढी कशी बणीची आठवण झाली म्हणायची? येतो की गाड घेऊन. कांद, वांगी, मिरच्या, पापड काय असल ती बांधून दे. लगीन जमवायला चाललायसा का काय म्हणायचं? व्हय, पाहुण्या रावळ्याच्या वळखीनं बघूया दुसरीकडं. हा, तिथं जाऊ नका. आपल्या पायात त्यांचा कशाला व तोटा करायचा. म्हातारा झालासा, जरासं पुण्य करा. तुम्ही पुण्य केलंय म्हणूनच तो दगडू अण्णा हिरखानतुया. चिलटाची धडपड मनावर घ्यायची नसत्या. पाटलानं एक दिवस गजीच्यात मुक्काम ठोकला. चार माणसं जमिवलीत. पदी माझ्या पोरीवाणी हाय असं समजा. सोन्यासारखी लेक, बाप दारुडा, भाऊ लांब तिकडं पंजाबात नोकरीला. मी चालूया पुरीच्या वतीनं माझ्या भाच्याला बघायला. जुनं नातं, जुनी वाट, आम्ही काय बोलायचं? तसं नव्ह, आमच्या भाच्याला घेऊन या पोरगी बघायला. काय मास्तर? मामा, तुमच्या शब्दाबाहेर कवा गेलोय का व मी? बास बास, हेच ऐकायला आलो होतो मी. पाहुणं, चला आता पडतो मी. गजीला त्यानं सगळं समजावून सांगितलं. भाच्याला म्हणला, पोरगी पसंत करणं काम तुझं, मग पुढचं माझं मी बघतो. दादा, ह्या दुष्काळानं लय वघायला आलोया मी. तू नुसतं पोराला घेऊन ये, मी करतो सगळं.
पर मी म्हणती त्या मटकेवाल्याची तुला रका काळजी. पोरगी सोजीची चपाती हाय म्हणून पदरचा पैका घालणार हायस वय. खुळे, तुला नाही ते कळायचं. त्या पोरीच्या भावानं त्या परशानं रुपये पाच हजार दिलं तेव्हा आपली हिर झाल्या. आता मस्त सोळा एकर बागायत बिसतय की ग आपलं. त्या पोराची किरपा सगळी. मग हाय चांगलं. सोमवारी येते माणसं घेऊन, मला बी सून बघितलीच पाहिजेल की. वय वय, बघा बघा. दामू मास्तर, तुम्ही चार जाणती माणसं घेऊन आईला मोरं घालून आणा. संसार काय पैशाशी करायचा असतोय का? आपण धड तर दुनिया धड. म्हातारा घराकडे आला. जीवन म्हपा हवालदाराकडे गेला. काय चाललंय पेन्शनवालं? कुठं व काय? कागद कसले आवरतायसा? आम्हाला माहिती आहे समद मटक्याचा रेकार्ड हाय. काय करायचं मग? करण्यासारखं रग्गड हाय हवालदार. ह्यो मटका म्हणजे पाण्यातली म्हस, तिचं मोल करण्यात काय अर्थ? बर, कामाचं बोला. पाहुणं येणार आहे तर पदीला बघायला. कवा? सोमवारी. पण मी हित नाही नव. काय बेफिकीर माणूस हाय. सवताच्या पुरीची काळजी न्हाय. सकाळ धरणं घोट मिळालेला न्हाय दारूचा. तुम्हाला लगीन सुचतया. अक्कल आम्हाला न्हाय. तुम्हाला काय बोलायचं? पैसा हाय म्हणून उड्या मारतायसा. येणाऱ्या पाहुण्यासनी चहा पाणी व कोण करायचं? मी करतो. जेवण ते बी मी घालतो. वा, आता कसं बोललासा? मग मी हाय. पाटील सत्तावीस वर्ष पोलिसात काढली तर आय शपथ कवा पदरच्या पैशाचा चहा पेलो न्हाय. बाजारात पाच पैसे टाकून कवा पिंडी घेतली नाही मेथीची. सरकारनं सत्कार केला नाही वय. महिन्याला सहाशे रुपये पेन्शन मिळतीया. ह्यो सत्कारच म्हणायचा. वाघ हायसा वाघ. अगं पद्मा, चहा आणलास का ग? वा, याला म्हणायची पोरगी. मस्त हिरा हाय पण कोळशाच्या ढिगात पडलाय. पोरी, सोमवारी वडगावचं पाहुणं येणार हाय ती तुला बघायला. घर टापटीपीट ठेवायचं. सासू स्वयंपाक करायला सांगल, न घाबरता करायचं. व्हय, पण हुंड्याचं कसं काय करायचं मामा? सगळं माझं मी बघीन. हे पन्नास रुपये ठेव, जरा रंगाची फक्की आणून पुढल्या खोलीमध्ये मार. वय वय. कोल्ह्यावानी हवालदार ऐकत होता. पन्नासाची नोट त्याला खुणावत होती. पाटलाने हे वळाकलं. हवालदार, हे दहा रुपये ठेवा तुम्हाला. पोरीचे पैसे घेतले तर माझ्यासारखा खराब माणूस नाही. वणगाळ हवालदार लुबऱ्यावाणी हसलं. पाटील जाताच पाच दिशी थुकलं. मटक्याचा रेकार्ड घडी करून खिशात घालत बाहेर पळालं.